मी कधी कल्पनाही केली पण मंगेश दादा तिथं आले पाचवराला आले आणि असा असा काही बोलून गेले मंगेश दादा मला म्हणाले तुझा पगार किती तू बोलतो किती मंगेश अरे मंगेश दादा तुम्ही जरी माझ्यापेक्षा लहान असले तरी मी तुम्हाला अरे कार्य करणार नाही की संस्कृती या किशोर पण तुम्हाला माझा पगारच पाहायचा असेल ना तर तुम्ही आत्ताही लाईव्ह पाहताय ही लायू पहता है। <प्रिक्षा> जी जनता इथं सेलिब्रिटीसाठी या किशोर वाट पाहत होती ना